विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ला सुरुवात झाली असून अचलपूर मतदारसंघात सध्या चौफेर लढत पाहायला मिळते आहे. भाजपचा दुसरा गट बंड पुकारत अपक्ष उमेदवार मैदानात उतरले आहेत. त्यापैकी प्रमोदसिंह गडरेल हे एक आहेत. अचलपूर मतदारसंघात जोमात प्रचाराला त्यांच्या सुरुवात झाली आहे. चांदूर बाजार येथे नंदू वासनकर व अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गडरेल यांच्या बूथचं उद्घाटन करण्यात आलं. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून अचलपूर मतदारसंघात सध्या चौफेर लढत पाहायला मिळते आहे. भाजपचा दुसरा गट बंड पुकारत अपक्ष उमेदवार प्रमोदसिंह गडरेल मैदानात उतरले आहेत. अचलपूर मतदारसंघात त्यांची जोमात प्रचाराला सुरुवात झाली आहे. प्रचारासाठी चांदूर बाजार येथे नंदू वासनकर व अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बूथचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. चांदूर बाजार तालुक्यातील शहरी परिसरामध्ये सुद्धा त्यांनी भेट दिली. ठाकूर प्रमोदसिंह गडरेल यांचा झंझावाती प्रचार दौरा चांदूर बाजार परिसरातील नागरिकांना पाहायला मिळाला आहे. प्रत्येक गावामध्ये भरपूर प्रमाणात प्रतिसाद असल्याचं चित्र आहे. यामध्ये जय श्रीरामच्या गजराने दादा ठाकूर आले तर अबकी बार भगवाधारी आमदार ठाकूर प्रमोदसिंह गडरेल अशा घोषणा देत मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. यामुळे अचलपूर मतदारसंघात प्रहार, काँग्रेस, भाजप यांची डोकेदुखी वाढली आहे.